तर या पिरियडमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा एक समज असतो का नक्की सेन्सर बसवण्याचा योग्य पिरियड कोणता आहे किंवा कोणत्या पिरियडला ते बसवलं पाहिजे, तर त्याबद्दल थोडक्यात एक मार्गदर्शन.
माझं स्वतःचं मत जर विचाराल किंवा माझ्या अनुभवावर सांगतो की मी सुरुवातीला एक सेन्सर बसवलं होतं, तर आता माझ्याकडे जवळजवळ एक 15-20 सेन्सर असतील. तर त्याचा माझा स्वतःचा जो अभ्यास आहे तो सांगतो तुम्हाला की जेव्हा तुम्ही डायरेक्ट आपल्या सीझनमध्ये गोडबारला जर सेन्सर बसवले तर तिथं ते सेट व्हायलाच एखाद दीड महिना निघून जातो. मग ते सेन्सरवरती इरिगेशन करणं, तोपर्यंत तुम्ही फ्लावरिंग पास आउट केलेली असते. सो ते काही तो पिरियड काही बेस्ट नाही आहे. किंवा एकदमच उन्हाळ्यात सेन्सर बसवले तर तिथं ड्राय मॅटर खूप जास्त असतो. तुम्ही सेन्सर पुरती पाणी टाकतात तेवढ्या पुरती तिथं जे काय आपल्याला कॉम्पॅक्शन पाहिजे ते उन्हाळ्यात अचीव होत नाही. म्हणजे जमीन आणि ते सेन्सर एकत्र एकजीव झालं पाहिजे तर आपण त्याची ॲक्युरेसी जास्तीत जास्त घेऊ शकतो. तर ती उन्हाळ्यात शक्य नाही आहे, कारण कसं असतं ऊन खूप असतो, आजूबाजूला ड्राय मॅटर जास्त असतो, त्याच्यामुळे ते सेन्सर्स लवकर सेट होत नाही. तर माझं असं मत आहे की हा प्लांटचा पण थोडा रेस्टचा पिरियड असतो आणि पाऊस पण चालू असतो. ह्या म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट माझ्या मते बेस्ट टाइम आहे सेन्सर बसवायचा. का ज्या वेळेला आपण तुम्ही एकदा सेन्सर बसवलं तर तिथं कसं पावसामुळे फार इरिगेशन वगैरे येत नसतात, तर तेवढ्या पिरियडमध्ये ते सेन्सर सेटल डाऊन होतात आणि सीझनला तुमच्याकडनं जास्तीत जास्त ॲक्युरेसीचं काम सेन्सर करू शकतात. म्हणून मला पर्सनली असं वाटतं का जून, जुलै, ऑगस्टमध्येच सेन्सर बसवले पाहिजे. ज्यांना बसवायचे त्यांनी ह्याच पिरियडला जास्तीत जास्त प्रेफरन्स दिला पाहिजे. इतर वेळेस बसवणं चुकीचं आहे अशातलं मत नाहीये, पण बेस्ट ॲक्युरेसी आणि बेस्ट सेटलमेंट जर सेन्सरची असेल तर जून, जुलै, ऑगस्ट हे असं माझं मत आहे.
तर धन्यवाद सुमितजी, तुमचा जो काही अनुभव आहे तो शेअर केल्याबद्दल. यावरून एक समजतं की सेन्सर बसवण्यासाठी एक काही ठराविक सीझन किंवा पिरियड नाहीये, तर तुम्ही बसवलं तर पूर्ण वर्षभर त्याचा तुम्ही वापर करू शकता. किंवा जे काही अशा कंडिशन आहे का जिथं आपण आपल्या डोळ्यांनी ते समजू शकत नाही आपल्याला की इरिगेशन कधी किंवा किती करायचंय, तर त्यामध्ये सेन्सर बसवल्यानंतर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर अशा टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन आपण स्मार्ट फार्मिंगकडे वळू शकतो. धन्यवाद.